माजी नगरसेवक खून प्रकरणी दीड वर्षापासून फरार असणाऱ्या भाजपा माजी नगरसेवकाला अखेर अटक. SANGLI च्या जत येथील भाजपाचे माजी नगरसेवक विजय ताड खून प्रकरणातील संशयित आरोपी भाजपाचे माजी नगरसेवक उमेश सावंत अखेर न्यायालयात हजर झाले. गेल्या दीड वर्षापासून उमेश सावंत हा फरार होता. SANGLI पोलिसांकडून उमेश सावंत याला फरार घोषित करून बक्षीस देखील जाहीर केलं होतं. अखेर सावंत हा SANGLI न्यायालयात स्वतःहून हजर झाला. यानंतर SANGLI पोलिसांनी त्याला ताब्यात घेत वैद्यकीय तपासणी करून अटक केली आहे. जत शहरात भरदिवसा भाजपाचे माजी नगरसेवक विजय ताड यांच्या गाडीवर हल्ला करत गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. भाजपाचे माजी नगरसेवक उमेश सावंत यांनी वैयक्तिक वादातून सुपारी देऊन विजय ताड यांची हत्या केल्याचं समोर आले होतं. या प्रकरणी जत पोलिसांनी सहा जणांना अटक केली होती. मात्र उमेश सावंत हा फरार होता. Bureau report, S B N Marathi, Sangli.